सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. शहापुरातील अल्पसंख्याक बांधवांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. आसनगाव वार्ताहर मनोहर पाटोळे. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना उपनेते प्रकाशजी पाटील आणि शिवसेना ठाणे ग्रामीणचे जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शहापूर तालुका प्रमुख प्रकाशजी वेखंडे यांच्या सहकार्याने अनीस मुस्ताक सय्यद यांच्या पुढाकाराने शहापूर तालुक्यातील वासिंद, भातसानगर, टेंभा, खर्डी, पळशिंद, डोळखांब, किन्हवली, कसारा या भागातून असंख्य मुस्लिम बांधवांनी उपनेते पाटील यांच्या सारमाळ येथील जनसंपर्क कार्यालयात 28 जुलै रोजी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी आमदार शांताराम मोरे साहेब, ज्येष्ठ नेते पुरुषोत्तम भेरे, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, जिल्हा सहसचिव जगदीश गिरी, उपतालुका प्रमुख मधुकर गायकर, वासिंद शहर प्रमुख प्रशांत ठाकरे, उपशहर प्रमुख नारायण लोणे, विभाग प्रमुख अवधूत भालके, प्रसिद्धी प्रमुख प्रशांत गडगे आदी पदाधिकारी उपस्थित होते. aajcha maharashtra Marathi news विशेष प्रतिनिधी मनोहर पाटोळे.